मध्ये भेटली खूप छान पाऊस झालाय. नाही, ॲक्च्युली शरण्याची झाली एक्झाम, ठीक आहे. तर रिझल्ट पण लागला आणि सेकंड आला. भले तिला कळत नाही फर्स्ट आले सेकंड आले असं काय असणार आहे, बट मला कळतंय ना की yes it's celebration time. So मी तिला आवडतं म्हणून फिंगर चिप्स घेतलेत आणि मला आणि अपर्णासाठी मंचुरियन घेतलेलं आहे. सो छोटे छोटे मुवमेंट स्वतःचं स्वतः सेलिब्रेट करता आले पाहिजेत, राईट ना? लोक ह्याचा स्टार्टर म्हणून वापर करतात, आम्ही ह्याचा मेन कोर्स म्हणून वापर करतोय. चपातीसोबत स्टार्टर चालू आहे. स्वीट कॉर्न पण केलेले आहेत अपर्णानं चपाती. आणि ज्या मॅडमसाठी नंबर आलाय, ज्यांच्यासाठी आम्ही हे मस्त मध्ये असं फिंगर चिप्स सॉस वगैरे आणलाय, त्यांचं इकडे वेगळंच चाललंय. रुसली आहे जरा, पेन्सिल खाल्ली ना आज, ती पेन्सिल खाल्ली म्हणून मम्मा का ओरडली म्हणून आम्हाला रडायला येते. हळूच पेन्सिल खाल्ली आणि परत नाही खाणार, ओरडू नको म्हणून आम्हाला टेन्शन आले, रडायला पण येते. आणि त्या रडण्यातच आम्ही सगळा गंध असा करून टाकलाय पूर्णपणे. संपवा ते, फिनिश करा. नंबर कितवा आला तुझा आज माऊला सांग, दुसरा सांग कितवा आलाय? नाही सांगणार? ठीक आहे, नको सांगू माऊ, बोलू नको हिच्यासोबत. सांग तिला दुसरा नंबर आला, सांग सांग म्हणाव मला 86% पडले, सांग सांग माऊला. हा ते आता काय झालंय, रडायला यायला लागलंय ना तुला, तू पेन्सिल खाल्ली, तू पेन्सिल खाल्ली, तू माती खाल्ली, त्याच्यामुळे ते तिखट लागतंय आता तुला. नेहमी नाही लागत, आता लागतंय, आहे की नाही? हो की नाही? अयो दरी पुरणपोळी खा, तिखट लागतंय ना? हा हे पुरणपोळी खा,
ते तिखट लागल, ते दुसरं खा बाळा.
हे पण तिखट आहे, खा. खा हे खा, मिठावालं काय खायचंय ते खा, फक्त मातीन पेन्सिल खाऊ नको. खाणार का उद्यापासून? खाल्लं तर काय करायचं, कुठं सोडायचं खाल्ल्यावर? होय, माती पेन्सिल खाल्ल्यावर कुठं सोडायचं? हा खाणार का? प्रॉमिस का? इकडे बघ, माझ्याकडे बघ, खाणार का नक्की? प्रॉमिस? खायचं नाही. पूर्ण मी पण पूर्ण पावसात भिजून आली आहे. माझा असा अवतार झालाय सगळा, लिपस्टिक गेली, गंध गेलाय, पावडर गेली. आणि मागं काय दिसतंय, हे आमच्या मम्मीचं प्रेम दिसतंय. मागं शेंगदाण्याचे लाडू आहेत आमच्या मदर इंडियाने दिलेले.
<laughs>
आपण आम्हाला नाही दिले तू.
घेऊन जा ना तुम्हाला पाहिजे तेवढं.
हां, तर थोडंसं जरा सिरियस सिरियस झालं आमचं आजचं हे, कारण मला माती पेन्सिल खाल्ली तिने, मग मी ओरडली तिला, मग ती रडली. मग रडू नको म्हणलं, अजून रडायला लागली. मग त्यात ओरडाओरडी हे ते झालं. आणि बाकी आमचं शहाणं बाळ पण, बट ऑब्विसली आता बाळ आहे म्हटलं वेड्यासारखं करणारच.
मला दे.
पण ते माती पेन्सिल चांगलं नाही ना यार, पोटामध्ये त्रास होतो ना. आणि कॅल्शियम हे ते सगळं आहे, सगळे टॅबलेट्स सॉरी सिरप वगैरे ते सगळं राहतं, सगळं राहतं. आणि असं नाही की कॅल्शियम कमी आहे म्हणून खाते ते, असं नाही, असं अजिबात नाही. लक्ष ठेवलं नाहीच खात, पण कधी कधी हळूच हळूच आता नवीन धरले, खाली बसल्यावर त्याला कळतंय असं भिंतीच्या कडेने हळूच खायचं असतं. मग ते भिंतीच्या कडेचे पोपडे बाथरूमच्या साईडचे काढायला सुरुवात केली, नवीन पद्धत चालू केली. हो ना?
मी छान करते का हे छान आहे विकत आणलेलं?
माऊ छान करते का हे विकत आणलेले फिंगर चिप्स चांगले आहेत? कोण चांगलं करतं ग? हा, माऊने केलेले? तिला म्हण की कर म्हणून, म्हण.
तू माझ्याजवळ असल्यावर मी करून देते की नाही?
देते ना. किती वाजले तुला? बिग बॉस लावायचंय.
8:45 वाजायच्यात अजून.
बड्डेला काय करायचं तुझ्या? असं वेड्यासारखं बघितलं. मी एक काम करते, मातीचा केक आणू का, का पेन्सिलचा? कसला आणायचा? कसला आणायचा मग? माझ्यावर इमोशनल ड्रामे चालू होते. तुम्हाला ओरडलीस, तुम्हाला मारलंस तर मी जेवणारच नाही मम्मा. म्हणलं नको जेवू, मला जेवायचंय. म्हणलं मग तूच म्हणली ना की मी जेवणारच नाही. मी तुझं नावच सांगणार कोणाला? स्वामी आजोबांना. मी त्यांना सांगणार मम्मा मला मारते, मम्मा मला ओरडते.
होय, स्वामी आजोबांना नाव सांगणार आहे तू? काय सांगणार?
म्हणलं स्वामी आजोबा तर कानच कापतात.
मम्मा, तू हास ना माझ्याबरोबर बोलते.
कशाला हसू? तू माझं ऐकत नाही, काय नाही, कशाला हसू?
ऐकते मम्मा.
<laughs> मग हे खा.
खा मग हे.
<laughs>
हे संप
काहीच नाही खाल्लं ग.
संप. जेवली ते मग अशीच.
पोळी खाल्ली?
करून बोल.
पोळी खाल्ली बाबू? भात खाल्ला का पोळी खाल्ली?
हसते की. कसं कसं नीट म्हणजे कसं कसं?
तू करून दाखव ना कसं.
हा, कसं
तू हसून दाखव.
कसं कसं? मग मग कसं
कसं ग बाबू, कसं कसं?
असं कसं असू? तू दाखव कसं कसं असं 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 असं. मग कसं हसू? कसं कसं खरं खरं हसू
<laughs>
असं? मग कसे काढतात? नको काढू बरं. हा, कसं हसू मग? तू दाखव मग मी तसं हसते. कसं?
कोणासारखं? लाडू सारखं.
मग खाणार का माती? खाणार का? खरं सांग. परत जर पेन्सिल माती काय खाल्ली काय, मला अजिबात माझ्याशी बोलायचं नाही, मला मम्मा म्हणायचं नाही.
मग आई म्हणू.
आपडे ऐकलं का तू?
ऐकलं की.
काय बोलायचं ह्याच्यावर?
काय म्हणणार आहे तू?
आई.
मला मम्मा म्हणायचं नाही म्हणलं तर म्हणते आई म्हणणार आहे मी.
मम्मा चिडू नको ना, सॉरी मम्मा.
ठीक आहे, नको.
हा, चिडू नको ना, चिडू नको ना मम्मा, नको ना, चिडू नको ना.
मला नको चारू आता, मला नको. तू खा, तू खा. चिडू नको. मग तू कशाला, तू माझं ऐकत नाही काय सुद्धा. शहाणं शहाणं म्हणून मग तू असं वेड्यासारखं करतं कधी कधी. मग तुला खाऊ आणते की नाही? आणते की नाही? आज तुझा दुसरा नंबर पण आला की नाही? मी तुला जे जे आवडतं ते सगळं आणलं की नाही? मग तू माती पेन्सिल का खाल्ली? मला न माहित होता.
<laughs> माहित करून खायची होती का? <laughs>
नसती खायची. मावडे, तुझ्या असल्या हसण्याने ना आगाव झाली होती काय?
आणि ती मी सांभाळते तिला, मला देऊन टाक.
गोंडे माझं बोबड पितुड माझं.
<laughs> कोणाची आहे शरण्या तू?
कुणाची सांग, कुणाची? हा, कुणाची?
तोंडाने सांग की खरं खरं. कोणाची?
अगं चिखलात तर ते चिखलातच असतं. किती पण जीव लाव, किती खायला दे, किती हाण आईनं, किती मार, शेवटी आईकडच येतं ते.
सर कोणाची आहे तू? तिची आहे वेळ.
तू किती जीव लावला आणि किती काय केलं ना, शेवटी ते चिखलाचं ते चिखलाचंच असतंय.
माझी नाही आहेस ना तू?
मम्माने किती मारलं, किती हाणलं तरी मम्माच पाहिजे असती.
माझी नाही आहेस ना?
I love you बाळा, I love you.
खरं माझी नाही आहेस? जा मग माझ्या घरून,
जा म्हणा, नाही जाणार.
जा माझ्या घरून.
माझ्या मम्मा सोबत आले म्हणा मी.
माझ्या मम्मा सोबत आले.
I love you Babdi.
I love mamma.
परत असं नाही करायचं हा मला तू.
तू तुला मी I love you.
I love you. आपण जाऊ कुठेतरी फिरायला छान.
मला घेऊन जाते का शरण्या?
नाही, ह्यावेळेस आम्ही बड्डेला लांब कुठेतरी दोघंच फिरायला जाणार आहे. जायचं ना? ए सर, सॉस हात सर सर सर, नको हे घाणेरडीशी.
कोणाची आहे तू?
पहिले माझं असं व्हायचं, प्रेमानं जवळ घेतोय, हात काय भरले, शेंबड मेकडं काय का असं ना असं नाही.
तिचीच आहे ना? बर.
पण हे असं सॉस लावून तर मी लावू का असं? मी लावू का? ई! परत नाही खायचं. मम्मा मग ओरडती मारती परत वेळेसारखं केलं. खाऊ का गं तुला? तू ना खाऊ, तुला खाऊ?
सॉस सोबत का शरण्या? सॉस सोबत.
नको मला.
बरं हेच करते, हे खा, मंचुरियन खा.
आवडतं ना? खा आता तू माझं बाळ. बॉडी दाखव ग तिला, बॉडी दाखव. स्ट्रॉंग झालंय मातीन पेन्सिल खाऊन, है ना? काय खाऊन स्ट्रॉंग झाली सांग तिला. अयो बेंडू केळी.
काय खाऊन स्ट्रॉंग झाले पिलू?
काय काय खाते सांग, काय काय खाऊन स्ट्रॉंग झाली सांग. सांग तिला. स्ट्रॉंग झाली असा करायचं नाही, स्ट्रॉंग झाली, strong, you are strong, you are mamma's girl. ये तिखट नसली ना तिखट काय अशी करते, बॉडी दाखव, बॉडी दाखव, you are strong girl, you are strong girl. काय काय खातो आपण? खारीक पावडर, बदाम पावडर, दूध, केळी, फ्रुट्स. आता बाळ स्ट्रॉंग आहे, दोन्ही हाताने दाखव बॉडी अशी तिला. बघ म्हणा, बघ माझ्या मम्माच्या कोण वाटत गेलं की अशी बुक्कच मारते मनावरती, है की नाही? मोठे झाला काय होणार आहे तू?
डॉक्टर.
डॉक्टर? मग पोलीस? काय करणार पोलीस होऊन?
ज्यांनी लोकांनी पैसे देत नाही ना त्यांनीच जेलमध्ये ठेवणार.
हो, अजून कसले लोक?
कसल्या लोकांनी ग?
बाहेरचे ते लोकांनी.
होय.
आणि कोणाला पैसे नाही दिल्यावरती?
कोणाला पैसे नाही दिले?
हम्म?
लाच काय ते आतापासून सुरुवात. जे लोक असं गरीब लोकांना त्रास देतात, जे लोक मारहाण करतात, जे लोक खोटं वागतात त्यांना जेलमध्ये टाकायचं. जे लोक फसवतात त्यांना जेलमध्ये टाकायचं. काय चांगल्या लोकांची रक्षा करायची असते असं ठुशम ठुशम करून. काय चांगल्या लोकांना रक्षा करायची, वाईट लोकांना शिक्षा द्यायची.
शरण्या डॉक्टर असती, शरण्या पोलीस असती.
अरे काल तर म्हणली मी मोठी झाल्यावर मम्मा एरोप्लेन चालवणार आहे, तुला घेऊन जाणार आहे. म्हणलं कुठं जाणार एरोप्लेनने मला घेऊन? रावणगावला. म्हणलं आई शपथ, बारामतीला.
बारामतीला जाऊ शकते, रावणगावला.
आणि ते पण जवळ. आणि घर शोधत होतो ना रेंटनी, तर तिला काय म्हटलं की आपल्याला घरच भेटेना, आता काय रस्त्यावर राहायचं का? तर कशी करते ती, बारामतीच्या मामा आजोबांचं केवढं मोठं घर आहे, त्यांच्या घरातलं एक घर इथं आणायचं का उचलून आपल्याला राहायला?
वैभव काकाचं?
काल तुलाच म्हणली ना ग, ते झाडाला फळ कसं येतं, फळ कशाचं बनतं,
का अतुल काकाचा? हो, मला ते सीताफळाचा विचार.
सीताफळ. काही काही प्रश्नांची उत्तर देतच नाहीत. कधी कधी आहे ना असं चिडते पण, आणि कधी कधी असं इतकं इनोसंट असं वाटतं, अगं केवढीच आहे तू, काय ग.
लॅपटॉप माझा.
एवढे आम्ही जाणार आहे अयोध्येला, नाही तर प्रेम मंदिरला तिकीट ना.
मला पण जायचं यार.
फ्लाईटने जायचं ना आपण?
नाही, मी
कोण कोण जायचं?
मी, माऊ, काका
आणि हां, त्यांचे पैसे नाहीत आपल्याकडं, त्यांचं त्यांचं.
अरे झालं, मम्मा नाही घेतलं, मी मावन काका.
आणि तू आणि अर्पिता माऊ.
<laughs>
आपण दोघीच जायचंय, ह्यांना नाही न्यायचं कुणाला.
हा, अर्पिता माऊला.
ह्यांनी सगळे म्हणते तुमच्याबरोबर आमची बी तिकीट काढा, ह्यांना कुठं नेते डोक्यावर?
ए, अर्पिता माऊला रे.
नको कुणालाच नाही, आपण दोघीच जायचं, तू आणि मी, फक्त तू आणि मी, तू आणि मीच जायचं.
मी येते हा शरण्या.
कसं लागले
शरू,
कसं दिसतंय हे? कसं दिसतंय? छान आहे ना? छान आहे की नाही?
शरू, मी येते की तुझ्यासोबत.
छान आहे की नाही? छान आहे की नाही बघ.
जा आमच्या घरून पण.
तुला काय आवडतं सगळ्यात जास्त? हे आवडतं का हे आवडतं?
मला. तू हे बनवलं, हे पण आवडतं आणि हे पण आवडतं.
मी आवडते का तुला? मी आवडते का? आवडते ना? मोठी झाली सांभाळशील का मला?
मी छोटं होतं काय तेव्हा.
हा, हो हो, छोटी होती इथं. आता तू मोठी झाली, आता हातावर नाही बसत. मला सांभाळशील का मोठी झाल्यावर? काय करशील माझ्यासाठी?
मी असलं बनवते.
असलं अजून?
मी पोहे करणार तुला, आणि ते हे करणार आणि ते तसलं करणार
हम्म हम्म हा,
हे करणार
आणि तुला मी शाळेत नेणार
मला शाळेत घालणार होय म्हातारी झाल्यावर.
म्हातारी झाल्यावर.
हा,
आणि तुला मी फिरायला नेणार आणि तुला मी खाऊ आणणार.
अजून? लाड करणार का माझा? कसा करणार?
आणि माझा
नाही, कसा करणार मला लाड? माझं सोनं, आता मी जे जे तुझ्यासाठी करते ते मी म्हातारं झाल्या माझ्यासाठी करणार ना तू? मला शॉपिंगला पैसे देणार का? गल्ल्यात टाकाय माझ्या. सांभाळणार ना मला? नक्की का?
मला ग
प्रॉमिस ना?
मला
फक्त मम्मा.
उठा, उद्यापासून येऊ नका घरी, जेवायच्या टायमिंगला यायचं नाही, चला. <laughs>
बस. अशा पद्धतीने आजचा आमचा दिवस संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की सांगा. आणि हो, आमच्यात अशी भांडणं दिवसातून एकदा होतात, आमच्या दोघींची भांडणं आहेत ही एक प्रकारची आमची. मग आम्ही दोघी पण संध्याकाळचं मग आमचं पुन्हा एकदा प्रेम उतू जातं.
मग चार ना मला ते.
हे नाटकी आहे तू. <laughs>